ए आई, आ कुठं फिरायली तर रानावनाचं?
आओ. काय करू बाबा रे?
का आणलं किंवा काय गटुडं आणलं की आणि काय नाही?
कारल्याकडे गेलते रे, यालाकडे कारल्याच्या बाबा.
काय झालं कारल्याला?
काय ह्या नुसत्या तोडून आणले तर नुसत्या किडके झाले तर ह्या खेवडे आणले कारले. बघ बाबा, हे बघ.
बाबा बाबा.
बघ बाबा रे.
कुठले आणले तिकडे येल लावलेला का?
ये लावल्याला सगळे किडके झाले तर काय तुला फवार म्हणलं तर 10 बाऱ्या फवारायचं येड नाही. निगेटिव्ह खायचंय म्हणून म्हणून, निगेटिव्ह खायचंय म्हणून म्हणून फवारले नाही का? खाऊ देते का आळ्या? बघ बरं, हे बघ काय काही कारले हे बघ केवढे मोठे लागले.
काय जसं येईल तसं त्याला काय असतं एवढं.
हे बघ काय काय, हे बघ. हे बघ काय आपल्या जाऊ दे, इकायचं बी नाही, खायचे घरीच.
हां.
कामापुरते निघाले, बस झाले.
रटावून झाले 2-4 दिवस जातात किती.
तिथं एवढ्या तोडून टाकले तर असले झाले तर बघ हाय का.
तिकडं पाहुणे आले तर घरी वाट बघायलेत. मी तुला बघा आलो तर इकडं तू बसलीस येऊन.
बसले बाबा तिकडं, दा पाणी सोडलं होतं, पाणी बघितलं, पुन्हा इकडं तिकडं फिरायला गेले, पुन्हा या कारल्याकडे गेले, ते लक्ष झालं, ते म्हणलं माय जाऊन तर येऊ म्हणत गेले तर काही असले पिवळे होऊन बसले कारले.
भिजल्या का सगळ्या सऱ्या?
आ.
सऱ्या भिजल्या सगळ्या?
नाही आता भिजल्या.
काय झालं, लाईट गेली का आता?
लाईटच गेली. काय करा आता?
बरं, अण्णा कुठे गेले तर?
अण्णा गेले म्हैस घेऊन. तुला हाय का माहिती तरी?
कुठं?
पत्ता बी नाही तुला तर कशाचाच. हिंडाय जातोस तू, हे गवत आणाय म्हणून जातोच.
आताच आलो, ती पाहुणे आलेत घरी म्हणून ती म्हणले आईला बोलून आला, मी आलो तुला हुडकी तिकडं.
कोण आले पाहुणे?
आले तर आंबेजोगाईचे पाहुणे.
हा.
हां.
मग म्हणायचं की रानात गेली म्हशीकड म्हणून तिथंच बसली दारा धरीत.
मग तीच म्हणलं तर घेऊन आलो आईला, थांबा जरा. मग मला वाटलं इकडंच असते बसले म्हणून आलो इकडंच.
मग गेल्या का हाय तर?
हाय तर वाट बघत थांबले, चल लवकर उरक.
चला मग जाऊत आता.
काय तिकडं काय काढलं ते टोपल्यामध्ये?
अरे ह्या की हिरवी सोयाबीन ते एक बाजूला सोडली. काय सोया ही सध्या किडकं झालं यंदा.
कशाला सोडलीस ती?
ते उगा आपलं म्हणलं पुरी खात्यात भाजून, आता पहिलं खाल्लेलं आहे आपण.
ती वासरा पिसराला द्यायची, वासरा दे नको, पोटपीठ फुगल वासराचं.
नाही बाबा देत रे. उगा बसल्या बसल्या बसू वाटणार म्हणून सोडलं रे.
हा.
म्हणलं खाते रे, म्हणलं मशीनच्या वासरला तरी चारावं, नाही तर मग होईल काहीतरी मग. तर ती काय सोडलं उलट ठेव ह्याच्यात आहे.
तुला खायचे ती भाजून खा, उगा ही करू नको.
काहीतरी करावं लागेल मग. नाही नाही बाबा, दय वासर बारका आहे आणि कशाला त्याला चारू.
हां, पित वासरू आहे आधी, त्याला कशाला उगा.
काय होईल उगाच रिकामं.
हां.
अण्णा तिकडे दिसले नव्हतं का तुला आता आलास का तू?
नाही दिसले मला तिकडे. कुठे म्हैस घेऊन गेले का नदीकडे फिदीकडे?
कवा गेलास रामा तो गवताला? कवा नाही कुठं माळावर घेतास का कुठं घेतास गवत बघायला? आता हिंडून गवत नाही रे, आता फवारण्या ही झालेल्या त्यात लोकांनी केलेल्या. बांध बुडा ह्या खा उसाच्या ह्या ना सगळं फवारण्या आहेत.
हां.
उगाच बिगर फवारल्या फवारून बसलेला आणशील आणि म्हशीला टाकशील बाबा.
नाही उगा गेलतो आज, ती वाडं भेटलं थोडं, ऊस तोड लागली होती.
विचारून आणायचं आणलं तरी, तसं चोरी लपीचं कामच करायचं नाही आपल्याला.
वाड्याला काय चोरून आणायचं वाड?
हा, दुसरा बी असला काय गवत घास कुठं असला तर असं विचारून आणायचं, पर असं आणायचं नाही.
नाही कशाला आणतोय या घरीच.
हा. फवारण्या आहेत आता लोकांना, उगा बांधा बुडाला गवत येऊ देणार लोक.
हां.
हा मग.
बर बर बर.
हे इथं टाकते, इथं बी उगवल कारलं.
कशाला टाकायची तू ग?
जाऊ दे, हे बघ येत या कुणी बी खाताय गे आल्यालं कुठं बी.
बर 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 चला मग, पाहुणे वाट बघायला तर.
चला बाबा मग चला.
घ्या पिशवीत. पिशवीत काय टाकलं त्या?
काही काही आता माळवा आणलेलं टाकले काय.
माळवा आहे होय.
हा.
बर बर.
ते काय.
चला मग, किडकं नको घेऊ, किडकं किडकं दे काढून टाकून.
टाकले बाबा का.
ककड्या बघितल्या का? ककड्या वेळे आल्यास त्याला.
आल्या तर परत उद्या संगीताला द्यायच्यात म्हणून ठुल्यात मी.
बर बर बर.
हा हाय तर म्हणलं शिव्या कुठं द्याव्या म्हणून हे खी बी तोडणार नव्हते.
हां.
परी राहावाना गेला अजून म्हणलं रात्रीची रात अजून काय सांगावं ह्याचं किडकं होतंय लय.
बर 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 बर.
म्हणून म्हणलं तिला उरशा कारले काय ती काय देऊ म्हणून आलते र घेऊन जावं म्हणून.
चल मग पटकन चल उठ.
चला उठा.
चल, ते पाहुणे बसलेत वाट बघत, कधी येते की आई, कधी येते की आई.
बरं बाबा चला रे. हे बघ कवापासून तुझी मी वाट बघते आणि तू माझी बघतोच.
हम्म.
घे ऊस ऊस घे की घरी.
चल चल. कशाला ते म्हशीला खायला आणलाय उसून?
अरे घे, लेकरं खात्यात नको घरचा आपल्या घरचा घे.
होय, वाळल्याला आहे कावाचा ते. वाळल्याला आहे, राहू दे.
वाळणार आपल्या घरचा घे मग चला.
हो चला.
ते ठेवल्या का इळा बिळा चट?
हो ठेवलंय सगळं, चला.
का ते कोणी येईल वाटावर हाय बघ.
नाही.
चला.